नमस्कार मित्रांनो, मी सोनल.
मी दिगंबर.
तर मित्रांनो, गेल्या काही वर्षापासून आम्ही इंग्लंडमध्ये राहत आहोत आणि येथील शैक्षणिक सामाजिक उपक्रम आम्ही आमच्या Sonals World या फेसबुक पेजमार्फत आपल्या भारतीय बांधवांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीत असतो. तर गेल्या काही दिवसांपूर्वी मी एक व्हिडिओ अपलोड केला होता, त्यामध्ये शैक्षणिक उपक्रम दाखवला होता. आमच्या स्वराच्या शाळेत अचिव्हमेंट डे होता, तर तो अचिव्हमेंट डे कसा साजरा केला जातो, अचिव्हमेंट डे म्हणजे काय, ती संकल्पना काय आहे, ती सर्व माहिती मी पेजवर दिलेली आहे. तर त्याबद्दल थोडक्यात माहिती आता दिगंबर देतील.
तर मित्रांनो, या संकल्पनेच्या आधारावर विद्या मंदिर बोरपाडळी, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर येथील आदर्श शिक्षक अनिल मोरे सर यांनी याच धर्तीवर त्यांच्या शाळेमध्ये अचिव्हमेंट डे हा साजरा करायला सुरुवात केली. अचिव्हमेंट डे ही संकल्पना काय आहे? तर अचिव्हमेंट डे म्हणजे आपल्या विद्यालयातील विद्यार्थ्यांचे जे सुप्त कलागुण आहेत ते ओळखायचे आणि प्रत्येक विद्यार्थ्याला त्यामार्फत त्यांचा सत्कार करायचा, त्यांचा आदर सत्कार करणे किंवा त्यांना बक्षीस देणे आणि त्यावेळेस त्यांच्या पालकांना देखील शाळेमध्ये बोलवलं जातं. म्हणजे की आठवड्यातील म्हणा किंवा महिन्यातील एखाद्या दिवशी पालकांना, त्या विद्यार्थ्याचे पालक आणि तो विद्यार्थी त्यांना बोलवलं जातं आणि त्या विद्यार्थ्याला स्टेजवर त्याचा सत्कार केला जातो. त्यामुळे तर मग तो आपल्याकडे एक अशी संकल्पना असते की जे हुशार आणि गुणवंत विद्यार्थी आहे फक्त त्यांनाच आपण त्यांचा सत्कार करतो, आदर करतो, पण बाकीच्या विद्यार्थ्यांमधील सुप्त गुण ओळखून त्यांना त्यांना प्रोत्साहन देणं फार गरजेचं आहे, जेणेकरून त्यांना देखील शिक्षणाची ओढ निर्माण होईल.
आदर सत्कार करतो. हो.
आणि हेच खरे विद्यार्थी आहे जे उद्याचं भविष्य आहे. आणि ह्या अशाच प्रकारच्या उपक्रमांमार्फत आपण त्यांना प्रोत्साहन देऊन शाळेची गोडी वाढवून त्यांना उच्च शिक्षण घेण्यासाठी देखील आपण यामार्फत प्रवृत्त करू शकतो. तर मित्रांनो, तसेच विद्यामंदिर बोरपाडळी येथे वेगवेगळे उपक्रम देखील केले जातात, जसे की चटणी भाकरी खाणे किंवा पावसामध्ये भिजणे किंवा ग्राम स्वच्छता अभियान असेल किंवा मग ऊसतोड कामगारांच्या मुलांना शिक्षण देणे असेल, तर अशा विविध प्रकारचे उपक्रम हे तेथे केले जातात.
चटणी भाकर खाणे, असे विविध.
अनिल मोरे सर यांचं देखील त्यामध्ये मोठं योगदान आहे. तर विद्यामंदिर बोरपाडळी या शाळेतील सर्व शिक्षकवृंद, विद्यार्थी या सर्वांचे आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि खरोखर मुलांनो, तुम्ही उद्या उच्च शिक्षण घेऊन अतिशय मोठे व्हाल आणि आपल्या पायावर उभे राहून उद्याचे भविष्य घडवाल आणि या देशाला नवी दिशा द्याल हे निश्चितच. धन्यवाद.
धन्यवाद.